बघा बघा,
बाबू जातोय का?
नाही जाणार नाही. आणि काकांनी मस्त असा पोशाख घातलेला आहे. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची प्रकृती स्वभावा करोनी राम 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 हरे हरे. गणपती बाप्पांना एकवीस मोदकचा नैवेद्य दाखवलाय. मँगो बघा दरवाजामध्ये बसलाय आणि समोर कोंबडी आली. कोंबडीला बघतोय. कोंबडी त्याच्या इथे येऊन गेली पण तो काही नाही करू शकला. घाबरतो खूप. बघा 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 बघा.
बाबू जातोय का?
नाही जाणार नाही. ओय मँगो मँगो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रिमझिम रिमझिम पाऊस पडायला लागलाय आणि आज आहे गणेश चतुर्थी. दोन दिवस अगोदरच आपण गावी आलेलो. गणपती बाप्पांच्या मकराची तयारी वगैरे आपल्याला करायची होती, त्यामुळे गावी आलेलो. संपूर्ण आपलं काम झालेलं आहे आणि कालच गणपती बाप्पांच्या कार्यशाळेमध्ये जाऊन गणेश मूर्ती आपण आपल्या घरी आणली आणि आज ती मकरामध्ये विराजमान केली. खूपच सुंदर अशी मकरामध्ये बसवलेली मूर्ती दिसते. चला, आपली आरती आता चालू होणार आहे आणि मस्त असा मकर वाटतोय. गणपती बाप्पांना विराजमान केलंय मकरामध्ये. सर्वांनी पाया वगैरे पडलेला आहे, मी देखील पडलो. आणि काकांनी मस्त असा पोशाख घातलेला आहे.
आणि त्याचा घे.
<laughs> आमचा प्रशील प्रशील पाय पडला ना गणपती बाप्पांच्या.
गणपती बाप्पा
मोरया. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता पराची, सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. रखमाई वल्लावा राईच्या वल्लावा पावे जीवलगा, जय देव जय देव.
तीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे वाळून मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव देव. काये माझ्या मनसेंद्रिया वा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यद्यं संकलन परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अशा प्रकारे आपली आरती संपन्न झालेली आहे आणि नाना पण आरतीला आले होते. गणपती बाप्पांना एकवीस मोदकचा नैवेद्य दाखवलाय
चालतंय काय? काय चालत होता.
आणि एक नैवेद्य तुळशीसाठी. आज घरी बनवलेत मोदक, मस्तपैकी जेवणाला मोदक आहेत. आता जेवायला चल घरी, इथे बसू नको, कुत्रे येतील. मँगो बाळ एकदम गुणी बाळ आहे, मस्त वाटतंय त्याला असं केल्यावर. <laughs> चल जेवायला. गणपती बाप्पा मोरया. सर्वजण जेवायला बसलोय. आज जेवणामध्ये स्पेशल आयटम आहे मोदक. तारक मेहता शौकीन, जुने जुने एपिसोड बघतोय अजून. गावाला नेटवर्क नसतं ना, त्यामुळे डाउनलोड करून ठेवलेत आणि आता जेवताना बघतोय. पोट टच्च होईपर्यंत जेवलो आणि आता उंबरठ्यावरती निवांत बसलोय. थंड वारं सुटलंय. आमच्या बाजूचे जे बाबा आहेत त्यांनी त्यांच्या जागेमध्ये मस्त अशी विविध प्रकारची झाडं लावलेत. हवा येते आणि बघायला पण खूप भारी वाटतंय. यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकण्यासाठी लोड करत होतो, पण नेटवर्क अपुरं असल्यामुळे ते काही लोड होत नाहीयेत. कोंबडी याला बघतायत आणि हा कोंबड्यांना बघतोय. कोंबडा पण त्याला निहाळतोय बघा, सतर्क झालाय तो. त्याला वाटतंय कुठला प्राणी आलाय कुठला नाही.
आणि हा इकडून बघतोय. चिवली फाट्याला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आलो होतो. आपलं अपलोडिंगचं काम झालंय, एक दोन इकडचीच काम आहे ते आटपून घेतो मी आणि मग पुन्हा जाऊया घरी. आरतीला आपल्याला पोचायचं आहे लवकरात लवकर. हे भलं मोठं महाकाली स्टोअर आहे, या ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टी मिळतील. महाकाली स्टोअर समोर आहे. आपलं काम होतं ते पूर्ण झालंय आणि आता निघालोय घरी. दोन तारखेनंतर चिवली फाट्यावरती मरणाची गर्दी असेल. मुंबईला जाणाऱ्या गाड्याच गाड्या इथे लागतील. थोड्या वेळ अगोदर चिवली फाट्यावरून घरी आलो आणि आरतीला सुरुवात करतोय आता आम्ही.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव.
तया आठविता महापुण्याशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
गणपती बाप्पा.
संध्याकाळपासून ना पावसाच्या सरींवरती सरी येतात. आम्ही आरतीला सुरुवात केली त्यावेळेस पडायला लागलाय ना, तो अजून थांबला नाहीये. आमचे जेवण खावण पण झालंय. संपूर्ण पंचक्रोशीमध्ये पडतोय पाऊस आणि गणपती पाऊस गाजवणार आहे असं मला तर वाटतंय. पाऊस तर गणपती गाजवेलच. रात्र पण खूप झाले, त्यामुळे मी व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ येतच राहणार आहेत. आपल्याला नवीन नवीन टप्पे गाठायचे आहेत, त्यासाठी मित्रांनो सपोर्ट तुमचा राहू दे. व्हिडिओचा एंड करतो मी इथेच. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. Bye bye, see.